राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्णींची Kashmira and this is our Gupshup world. तर तुम्हाला माहितीच आहे, आपण नवग्रहांबद्दल माहिती करून घेत आहोत. तुम्ही आतापर्यंत वेगवेगळ्या ग्रहांबद्दल जाणून सुद्धा घेतलेलं आहे. आत्ता आपण जाणून घेणार आहोत शुक्र ग्रहाबद्दल. शुक्र म्हणजे हे ऐकल्यावरच तुम्हाला लक्षात येईल की ज्याच्यामध्ये सौंदर्य आहे, कला आहे, सुख, समाधान, आनंद आणि प्रेम आहे. तर शुक्र ग्रहाबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. तर पूर्वीच्या काळी जेव्हा पृथ्वीवर काही नव्हतं तेव्हा ईश्वराने पुरुष मानव बनवलेला होता आणि मग तेव्हा नारद मुनी यायचे आणि मोक्षाचा उपदेश देऊन जायचे. त्यामुळे पृथ्वीवर मानव शिल्लकच राहत नव्हते. तेव्हा खूप विचार करून ईश्वराने स्त्रीची निर्मिती केली, जेणेकरून त्या मानवामध्ये आणि स्त्रीमध्ये अट्रॅक्शन व्हावं आणि मग आपला जो काही पृथ्वीवरचा कारभार आहे लोकसंख्या वाढवण्याचा तो पुढे चालू राहावा. त्यानंतर सुद्धा नारद मुनी आले, पण त्याचा मानवावर काहीही परिणाम झाला नाही. तर एवढा स्ट्रॉंग आहे शुक्र, म्हणजे भावना प्रधान. सगळ्या भावना शुक्राच्या अंडर येतात. प्रेम सर्वश्रेष्ठ भावना शुक्रामुळे निर्माण होते. शुक्रामुळे आपण सर्व प्रकारची सुख सुद्धा बघतो. म्हणजे लक्झरियस घर, म्हणजे घर आपण मंगळामुळे बघितलं, पण ते लक्झरियस असेल का, सुख वस्तू तिथे असतील का, शुक्र बघावा लागेल. वाहन सौख्य आहे का, शुक्र बघावा लागेल. वैवाहिक सौख्य मिळेल का, शुक्र बघावा लागेल. चांगली सुंदर बायको मिळेल का, शुक्र बघावा लागेल. तर या सगळ्या गोष्टी शुक्राच्या अंडर असतात. जर आपण चेहऱ्यामध्ये बघितलं तर छान सुंदर डोळे शुक्रामुळे, गालावर खळी शुक्रामुळे, खूप सुंदर स्माईल शुक्रामुळे. तर या सगळ्या गोष्टी, कारण सौंदर्य हे बेसिकली जे आहे ना ते शुक्रामुळे येतं आणि या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या क्षणी समोरच्या माणसाकडे अट्रॅक्ट होतो आणि ह्या सगळ्या गोष्टी शुक्राच्या अंडर येतात. छान असे केस आहेत शुक्र, पण शुक्राच्या अंडर कुरळे केस असतात बरं का जास्त करून. तर हे आहे बेसिक, म्हणजे शुक्र म्हणजे काय, तर सौंदर्य, कला आणि भावना आणि सगळ्या प्रकारची सुख. तर ही माणसं कुठल्या कुठल्या क्षेत्रात काम करू शकतात? तर कला असल्यामुळे गायन, वादन, सिनेमा, नाटक या सगळ्या क्षेत्रामध्ये शुक्र प्रधान व्यक्तीच असू शकतो. कलेशिवाय मनोरंजन घडूच शकत नाही ना हो. त्यामुळे कला ज्याच्याकडे चांगली आहे, म्हणजेच शुक्र ज्याचा चांगला आहे, तो या क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतो. आता समजा शुक्र जर बिघडला असेल तर काय काय होऊ शकतं? तर अशी माणसं ना म्हणजे त्यांच्याकडे कला असेल पण त्याला तितकासा वाव मिळणार नाही किंवा जे सौंदर्य आहे हे सौंदर्य असं नाजूक असं नसेल, थोडंसं अघोरी किंवा असं स्ट्रॉंग असेल, म्हणजे ते दिसायला सुंदर असतील, त्यांचे फीचर्स शार्प असतील, पण काय म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये एक नजाकत किंवा अशा गोष्टी नसतील. अं, डोळ्यांचं मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे जर तो बिघडला तर डोळ्यांचे आजार होतात, चष्मा लागतो किंवा लांबचं नीट दिसत नाही, ते मोतीबिंदू होणं वगैरे, हे सगळे डोळ्यांचे वेगवेगळे आजार तुम्हाला होऊ शकतात. आता आपल्या शरीरातल्या प्रायव्हेट पार्ट्सवरती शुक्राचा अंमल असतो, त्यामुळे त्याच्या संबंधी सगळे जे आजार असतात किंवा सेक्स ट्रान्समिशन वाले जे आजार असतात ते सगळे शुक्रामुळे होऊ शकतात. शुक्र हा उष्ण आहे, त्यामुळे प्रायव्हेट पार्ट्सच्या इथे उष्णता म्हणजे आपल्याला युरिन इन्फेक्शन म्हणू शकतो आपण, किंवा फिमेल्समध्ये पिरियड्स रिलेटेड सगळ्या गोष्टी ज्या आहेत, बऱ्याचदा पीसीओडी हे ते किंवा वेळेवर पिरियड्स येत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी शुक्रामुळे होतात. याशिवाय आपण टीबी सुद्धा शुक्रामुळे बघू शकतो. आणि भावना प्रधान असल्यामुळे भावना सगळ्या त्याच्या कंट्रोलमध्ये असतात, त्यामुळे तो बिघडला ना की माणूस डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकतो. तर शुक्र प्रधान असलेल्या व्यक्तींकडे ना एक समंजसपणा असतो, लाजाळूपणा असतो आणि धनधान्य, ऐश्वर हे सगळं सुद्धा आपण शुक्र राशीवरूनच बघतो का, कारण देवता आपली लक्ष्मी माता आहे की नाही, म्हणून लक्ष्मी पूजन हे ते सगळं काही आपण जे बघतो ना ते सगळं शुक्राच्या अंडर येतं. <laughs> तर इतके सगळे प्रकार आपण शुक्रामुळे बघू शकतो. शिवाय शुक्राचार्य हे शुक्र ग्रहाचे दैवत किंवा शुक्र ग्रह असल्यामुळे आणि ते राक्षसांचं दैवत आहे किंवा राक्षसांचे गुरु आहेत, त्यामुळे मंत्रतंत्र, गारुडी विद्या किंवा वशीकरण, मांत्रिक लोकांच्या अभ्यासाचं जर आपण बघितलं ना ते सुद्धा सगळं शुक्राच्या अंडर येतं बरं का. त्यामुळे जितका तो चांगला कलात्मक आहे तितकाच तो जर बिघडला तर वाईट गोष्टीकडे पण घेऊन जातो. बरं, मद्य आपण जे ड्रिंक्स वगैरे करतो ते सुद्धा शुक्राच्या अंडर येतं, पण त्यामध्ये थोडा फरक आहे. म्हणजे वाईन जी खूप काळ छान मुरून त्याच्यामध्ये पण अशी कला आहे, कलात्मकतेने मुरून तयार झालेली वाईन वगैरे जी आहे ती शुक्राच्या अंडर येते. आणि जे हार्ड ड्रिंक्स आहेत त्या ज्या पटकन अशा चढतात ना, ते म्हणजे त्याच्यात काही रसिकता नाही, फक्त प्यायलं आणि चढलं, ते सगळं राहूच्या अंडर येते, ते शुक्राच्या अंडर येत नाही. तर असे सगळे वेगळे वेगळे मुद्दे आपण शुक्राबद्दल आज जाणून घेतलेले आहेत. त्याबद्दल तुमचा काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवणार आहातच, त्याची आपण उत्तरं देणार आहोत. आणि कसं वाटलं तुम्हाला शुक्राबद्दल ऐकून हे पण नक्की सांगा. हा प्रवास पुढे घेऊन जायचा आहेच आहे, पण त्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं. त्याशिवाय पुढे कसं जाणार आपण? आणि हे सगळं नॉलेज आपल्या मित्र मैत्रिणींबरोबर सुद्धा शेअर करायचं आहे बरं का. <laughs> लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.